वानाडोंगरीत सेवानिवृत्त सैनिकाची आमदार मेघेंना थेट विनंती, गुन्हेगारांना उमेदवारी दिली तर जनतेचा रोष उसळेल. वानाडोंगरी हिंगणा विधानसभा क्षेत्रातील आमदार समीर मेघे यांना वानाडोंगरीतील सेवानिवृत्त कॅप्टन गोपाल ठाकरे यांनी थेट संदेश देत सोशल मीडियावर धडक दिली आहे. त्यांच्या या व्हिडिओमुळे आता वानाडोंगरीच्या राजकारणात खळबळ माजली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वानाडोंगरी अशा घोषणेने सुरू होणाऱ्या त्यांच्या व्हिडिओत ठाकरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की नगर परिषदेच्या निवडणुकीत गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना उमेदवारी देऊ नका. त्यांनी आमदार मेघेंना आवाहन केलं आहे की जे उमेदवार नगर परिषदेच्या सभागृहात जाणार आहेत ते स्वच्छ, प्रामाणिक आणि जनतेशी जोडलेले असावेत. कॅप्टन ठाकरे यांनी सांगितले की ते बत्तीस वर्ष भारतीय सेनेत कार्यरत होते आणि गेली साडेसहा वर्ष नगर परिषदेच्या कारभारावर लक्ष ठेवत आहेत. त्यांनी गंभीर आरोप केला की काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आधीच दारू पार्ट्या, बारमध्ये बैठका आणि मोहल्ल्यात बेकायदेशीर हालचाली करताना दिसत आहेत. त्यांनी थेट इशारा दिला, अशा व्यक्तींना उमेदवारी दिली तर मी त्याचा शांततेने विरोध करण्यासाठी पुढे ठाकीन. ही धमकी नाही, ही विनंती आहे. सोशल मीडियावर त्यांचा हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होत असून नागरिकांमध्ये या विधानाची जोरदार चर्चा रंगली आहे. हिंगणा आणि वानाडोंगरी परिसरात आता हा प्रश्न चर्चेचा विषय बनला आहे. आमदार समीर मेघे खरंच गुन्हेगारांना उमेदवारी देणार का? लोक अपेक्षा ठेवून बसले आहेत की स्वच्छ प्रतिमा आणि विकासाभिमुख उमेदवारांनाच संधी मिळावी.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वानाडोंगरी. मी कॅप्टन गोपाळ ठाकरे रिटायर. मी आज आपणास वानाडोंगरीच्या समस्त आई, बहिणी, लहान मुलं, म्हातारे यांच्या वतीनं आमचे लाडले हिंगणा विधानसभाचे आमदार समीर भाऊ यांना माझा माझ्या तहदिल पासून नमस्कार. आज हा व्हिडिओ करण्याचा माझा उद्देश हा आहे की नगर परिषद स्वच्छ नगर परिषद हवी ही लोकांची भावना आहे. बारा प्रभात बारा प्रभातमध्येही आपण आपले जे तुमचे विश्वासू कार्यकर्ते आहेत त्यांना पाठवून खरोखर आपण ज्यांना उमेदवारी द्यायची आहे, कशी द्यायची आहे ते लोकांना समजवून घेऊन अगर आपण उमेदवारी दिली तर वानाडोंगरी नगर परिषदचं कल्याण होईल. म्हणून मी आपल्याला पुन्हा हात जोडतो आणि याची दक्षता घेतली पाहिजे. सर, मी आपल्याला विनंती करतो, ज्याच्यावर गंभीर आरोप, एक मतलब वृत्ती जो गुंडा टाईप की वृत्ती, टपुरे पोट्टे घेऊन घुमणं हे लोकांना दिसून राहिलं आहे आणि त्याला जर अगर उमेदवारी मिळत असेल तर लोकांच्या भावना दुखल्या जाईल सर. लोकांच्या भावना नका दुखवू, कारण तुमच्या प्रती लोकांचं प्रेम आहे, ते प्रेम कायम राहू राहू द्या. अगर प्रेम कायम राहू द्यायचं असेल तर अशा वृत्तीच्या माणसाला उमेदवारी देऊ नका, ही माझी विनंती आहे. कारण की अशा टाईपच्या वृत्तीवाल्या माणसांनी आतापासूनच दारूच्या पार्ट्या करणं सुरू केल्या आहे. कोण्या बारमध्ये, कोण्या म्हणजे आपल्या घरामध्ये कोणाला काय द्यायचं, कोणाला काय नाही द्यायचं. उमेदवारी मिळाली नंतर काय होईल? त्यामुळे मी आपल्याला सांगू इच्छितो सर, विचार करा, ह्या माझ्या बोलण्याचा विचार करा. मी बत्तीस वर्ष सेनामध्ये नोकरी केली आणि साडेसहा वर्षापासून इथे मी बघत आहे, हा जो ड्रामा, जो नाटक, तीन अंकी नाटक होत आहे, कोणामुळे झाला आहे, कसं झालं आहे, याची दक्षता तुम्ही घ्या. सत्यतेवर विश्वास करा, विश्वास करून योग्य निर्णय करा. अगर सर तुम्ही अशा वृत्तीच्या माणसाला अगर तिकीट दिली, मी धमकी नाही देत आहे सर, ना धमकी समजू याला. मी देशसेवा केली, समाजसेवा करण्याकरता मी त्याच्या अपोजिट अपक्ष उतरेल, ही माझी आपल्याला विनंती आहे. म्हणून आपण वितरण करताना ह्या माझ्या बोलण्याच्या शब्दाचा विचार करून वितरण करावे, ही माझी विनंती स्वीकार होईल मी अपेक्षा बाळगते. नमस्कार.